ब्रिजधाम आश्रम व शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या समन्वयाने अंतर्गत मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन ब्रिजधाम वृद्धाश्रम सोरेगाव येथे करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर परिसरामधील गोरगरीब जनतेचे आरोग्य सेवा ते पुरवतात. त्यांनी रुग्णांसाठी विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन केले आहे. यामध्ये तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या टीमने शेकडो रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून मोफत औषध वितरण करण्यात आले. यामध्ये हृदयरोग तपासणी, रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, नेफ्रॉलॉजी, दंतरोग, नेत्ररोग, अस्थिरोग, स्त्रीरोग तपासणी तसेच रक्त लघवी तपासणी, थायरॉइड तपासणी, बीएमडी टेस्ट, युरिक ॲसिड यांच्या रक्त तपासण्या, ईसीजी, एक्स रे यांचीही मोफत तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शिबिरामध्ये सोलापुरातील वैद्यकीय अधिकारी, स्त्रीरोग, शल्य सर्जरी, पॅथॉलॉजी यातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. Doctor Ram Muddalkar, doctor Payal Turkhiya, doctor Paras Doshi, doctor Paritosh Chhajed, doctor Vinay Jain, doctor Prashant Admane, doctor Sanyam Parakh, doctor Palak Gandhi व लॅब टेक्निशियन अंबिका लोखंडे, सर्व आरोग्य कर्मचारी यांच्यासह शिबिरात आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी सहभाग नोंदवून मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला. शिबिर दिवसभर चालले. यावेळी नागरिक आणि रुग्णांनी उत्कृष्ट मोफत शिबिराचे नियोजन केल्याचे रुग्णांमधून बोलले जात होते.